Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास शासनास त्वरित प्रस्ताव द्या, जिल्हा प्रमुख रवींद्र माने. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारक समिती इचलकरंजी अध्यक्ष श्री महाजन गुरुजी व कोल्हापूर शिवसेना जिल्हा प्रमुख श्री रवींद्र माने यांच्या नेतृत्वाखाली इचलकरंजी शहर शिवसेना व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने आज इचलकरंजी महापालिका आयुक्त श्री ओमप्रकाश दिवटे यांना धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्यास उभारण्यास लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथ शिंदे यांनी मंजुरी दिली असून इचलकरंजी शहरातील कॉम्रेड KL Malabadi या मुख्य चौकात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यास शासनास त्वरित प्रस्ताव देऊन धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा पूर्णाकृती पुतळा लवकरात लवकर उभा राहावा याबाबत निवेदन देण्यात आले. या प्रसंगी इचलकरंजी शिवसेना पदाधिकारी, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठानचे पदाधिकारी तसेच शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे पदाधिकारी उपस्थित होते. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.